सर्वात महत्वाची गोष्ट मित्रांनो, उद्याही आपल्याला U S market नुसार चालायचं आहे. हॅलो दोस्तो, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. ज्यांनीही कालचा आपला व्हिडिओ बघितला असेल आणि आज सकाळची रील बघितली असेल त्यांना नक्की आणि नक्कीच Profit झालेला असेल आणि जे लोक लाईव्ह माझ्याशी जुळलेले असतील त्यांनाही चांगल्या प्रकारे Profit झालेला आपण बघितलेला असेल किंवा तुम्हाला जर बघायचं असेल तर आज लाईव्ह मार्केट जे होते तेही तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लाईव्ह मार्केटमध्ये मी स्वतः ट्रेड घेतो आणि त्यामध्ये कुठं टार्गेट राहते या ठिकाणी मी तुम्हाला सांगत असतो, म्हणून आमचा लाईव्ह व्हिडिओ बघायला विसरू नका. सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनंतर आपण पहिला ट्रेड घेत असतो. त्या ठिकाणी आज आपण Profit कमवलेला असेल आणि रोज आपली ब्ल्यू लाईन म्हणजेच प्रॉफिटेबल लाईन बघून आपण ट्रेड करावा अशी माझी स्वतःची इच्छा आहे, कारण त्यामधून आपल्याला बऱ्याच वेळा Profit होत असतो. त्या ठिकाणी आपण आजचा मार्केटचं थोडक्यात अनालिसिस बघूया आणि नंतर आपली प्रॉफिटेबल लाईन कुठे गेलेली आहे त्यानुसार उद्या काय करायचं आहे हे बी आपण या ठिकाणी बघूया. तर आज मार्केट आपले ओपन झाले या ठिकाणी पंचवीस हजार चारशे सत्याऐंशी ला आणि मार्केट सुरुवातीला वरच्या साईडला धावले. आपली जी प्रॉफिटेबल लाईन होती ती होती पंचवीस हजार चारशे चार ला आणि या ठिकाणून मार्केट गेले पंचवीस हजार सहाशे ला आणि तिथं मोठा रेजिस्टन्स होता आणि या ठिकाणी आपण येलो कलरची जी लाईन दाखवली आहे तिथून मार्केट खाली आलेले आहे. त्या ठिकाणी आपण एक बॉक्स काढला होता, या ठिकाणी आपलं टार्गेट होतं आणि तेच टार्गेट आपण पंचवीस हजार पाचशे पन्नासच्या पी ला घेतलं आणि आपलं टार्गेट कंप्लीट होऊन आपण Profit घेतलेला आहे. या ठिकाणी आपण लाईव्ह सेशन मध्ये हे बॉक्सेस काढत असतो, त्यापर्यंत टार्गेट असते आणि तिथून आपण चांगला Profit कमवू शकतो. एक सर्वात महत्वाची गोष्ट, आपली जी ब्ल्यू लाईन आहे म्हणजे प्रॉफिटेबल लाईन आहे तिथपर्यंत मार्केट खाली आपल्याला आलेलं दिसलं आणि तिथंच सपोर्ट घेऊन त्याच ठिकाणी सपोर्ट घेऊन वरच्या साईडला गेलेलं दिसलं. तर या ठिकाणी आपल्याला निफ्टीमध्ये खूप चांगल्या प्रकारे आज Profit मिळालेला आहे. कोणतेही सेशन असो त्यामध्ये Profit निघाला पाहिजे हेच आपलं सर्वात महत्वाचं असते. या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेम झालं. बँक निफ्टीची आपली जी ब्ल्यू लाईन म्हणजे प्रॉफिटेबल लाईन आहे ते खूप खाली होती पंचवीस हजार तीनशे सॉरी बावन्न हजार तीनशे सहा त्याच्या खूप वरती या ठिकाणी मार्केट वर गेले आणि त्रेपन्न हजाराचा त्रेपन्न हजाराचा ऑल टाइम हाय आहे त्रेपन्न हजार तीनशे छप्पनचा या ठिकाणी फक्त चार पॉईंटनी मिस झाला. आणि मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की युएस मार्केटनुसारच आपल्याला आज ट्रेड करणे आहे. या ठिकाणी आराध्या सॉफ्टवेअरची लेवल हे कमी काम करणार, या ठिकाणी कधी कधी करणारही नाही, हे मी स्पष्ट रील मध्ये बोललो होतो आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललो होतो. या ठिकाणी निफ्टी एका रेंजमध्ये फिरते आहेत, आपण ती सुद्धा बघूया. आणि त्या रेंजला आज जर उद्या जर निफ्टीने काढलं तर निफ्टी सुद्धा वरच्या साईडला जाऊ शकते. या ठिकाणी आपण दोन्हीही म्हणजे बँक निफ्टी आणि निफ्टीमध्ये सुद्धा आज पैसा कमवलेला असेल. तर आपण चला जाऊया आपल्या ब्ल्यू लाईन कडे. तर आपण सुरुवातीला जाऊ निफ्टी फिफ्टी मध्ये आणि आपली या ठिकाणी प्रॉफिटेबल लाईन आलेली आहे. त्या ठिकाणी आपली कालची निफ्टीची प्रॉफिटेबल लाईन होती पंचवीस हजार चारशे चार आणि आजची आपली आहे पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी. म्हणजे आपली जी प्रॉफिटेबल लाईन आहे वरच्या साईडला आलेली आहे. म्हणजे उद्या सुद्धा आपली प्रॉफिटेबल लाईन आपल्याला Profit देणार आहे. आणि जर उद्या पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी एका बुलिश कॅन्डलनी तोडला आणि दुसरी कॅन्डल बुलिश कॅन्डलचा हाय तोडत असेल तर आपण जाऊया वरच्या साईडला, म्हणजे सी ट्रेड घेऊया आणि उद्या सुद्धा निफ्टी ही आपला ऑल टाइम बनवणार आहे. त्या ठिकाणी बनवणार की नाही हे आपण आता उद्या सकाळच्या साईड सेशनला बघणार आहोत, रील मध्ये बघणार आहोत. तर आपण निफ्टीचे रेंज काढून घेऊया. जर आपल्याला निफ्टी या ठिकाणी प्रॉफिटेबल लाईनला येऊन टच होऊन खालच्या साईडला आला तर आपल्याला पुन्हा खालच्या साईडला आपलं मार्केट उतरणार आहे पंचवीस हजार तीनशे सत्याहत्तर पर्यंत. आपण रेड लाईन घेणार आहोत. पहिले आपण पी ची या ठिकाणी काय करणार आहोत, लेवल्स घेणार आहोत. पुन्हा मार्केटमध्ये प्रॉफिटेबल लाईन पासून खाली या ठिकाणी निफ्टी खाली उतरेल. त्यानंतर त्याच्या खालचं जे टार्गेट राहणार आहे ते या ठिकाणी राहणार आहे पंचवीस हजार तीनशे त्रेचाळीस. त्या खाली मार्केट जर उतरलं त्या ठिकाणी मार्केट येणार आहे पंचवीस हजार तीनशे पर्यंत. तर आपल्याला उद्या प्रॉफिटेबल लाईनला बुलिश कॅन्डलने क्लोजिंग देऊन वरची त्याची हाय तोडायला पाहिजे. तर आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे या ठिकाणी जिथं मार्केट सस्टेन झालं होतं आज, आणि ते मी आता ग्रीन लाईन मध्ये तुम्हाला काढून दाखवत आहे पंचवीस हजार पाचशे एकोणतीस पर्यंत. आणि दुसरं टार्गेट राहणार आहे या ठिकाणी पंचवीस हजार पाचशे एक्कावन्न आणि तिसरं टार्गेट जे ऑल टाइम हाय केला होता ते पंचवीस हजार सहाशे. यानंतर या ठिकाणी जर आपला पंचवीस हजार पाचशे तोडला तर पंचवीस हजार सातशे पर्यंत जवळपास मार्केट उद्या उद्या पोहोचू शकते किंवा सोमवारला पोहोचू शकते. आणि आपला आराध्या सॉफ्टवेअरची सर्वात वरची लेवल जी आहे ही लेवल या महिन्याच्या शेवटपर्यंत आपल्याला गाठलेली आपल्या निफ्टी दिसणार. या ठिकाणी आपण सर्व लेवल्स या ठिकाणी काढून घेतलेले आहेत आणि उद्याच्या या लेवल्स आपण आजच ड्रॉ करून घ्यायचे आहे, कारण या लेवल पर्यंत मार्केट वरती किंवा खाली जाते. तिथं सी आणि पी बाय करायचा आहे. ऑनलाईन सेशन मध्ये तुम्ही यायचं आहे. ऑनलाईन सेशन मध्ये मी स्वतः या ठिकाणी लेवल्स देतो, त्यानुसार आपण Profit कमवू शकतो. या ठिकाणी आपल्या फायनान्शियल ऍडवायझरला विचारूनच ट्रेड घ्यावे. It's a educational channel. या ठिकाणी आपण फक्त एज्युकेशन देत असतो. फायनान्शियल ऍडवायझरला विचारूनच आपण ट्रेड घेतला पाहिजे. या ठिकाणी आपण आता जाऊया निफ्टी फिफ्टीच्या ऑप्शन चेन नुसार, कारण ह्या लेवल आपण काढलेल्या आहेत त्या टेक्निकल डाटानुसार योग्य आहेत का ते आपण या ठिकाणी बघूया. तर आपण जाऊया निफ्टी फिफ्टीच्या ऑप्शन चेन. निफ्टी फिफ्टीची जे ऑप्शन चेन आहे, आता आपण सध्याच्या कंडिशनला आहोत पंचवीस हजार चारशे पन्नास वरती आणि या ठिकाणी आपल्याला जर बघितलं एकशे ऐंशी या ठिकाणी कॉल रायटर बसलेले आहेत लाख आणि या साईडला पासष्ट आहे. या ठिकाणी दोनशे अठ्ठेचाळीस म्हणजे पंचवीस हजार चारशे मेक अँड ब्रेक लेवल आहे. ठीक आहे, मेक अँड ब्रेक. या ठिकाणी आपल्याला दोन्ही साईडला जवळपास सारखे कॉल रायटर पुट रायटर बसलेले दिसतील. उद्या जर मार्केट आपण वरच्या साईडला स्ट्रिक घेऊया, वर जर उद्या मार्केट पंचवीस हजार चारशे ब्रेक करेल म्हणजेच कॉल रायटर जर ट्रॅप होतील तर मार्केट या ठिकाणी वरच्या साईडला जाईल आणि ती जाईल पंचवीस हजार पाचशे आणि कॉल रायटर जर या ठिकाणी पुट रायटर जर ट्रॅप झाले तर आपलं मार्केट सरळ खाली येणार आहे आणि ते येणार आहे कोण्या साईडला, या ठिकाणी आपण बघूया पंचवीस हजार तीनशे. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला पंचवीस हजार चारशे ब्रेक झाला तर या ठिकाणी पंचवीस हजार चारशे ब्रेक झाला तर पंचवीस हजार तीनशे पर्यंत मार्केट याच रेंजमध्ये उद्या मार्केट राहू शकते. म्हणून एक सिस्टम या ठिकाणी उद्या आपल्याला यूज करायची आहे, बाय ऑन डीप. काय बाय ऑन डीप. आपल्याला पंचवीस हजार तीनशे पर्यंत मार्केट आले तर आपल्याला रिव्हर्सल दाखवायचा पाहायचा आहे आणि या ठिकाणी बाय करायचा आहे सी. आणि ज्यावेळेस पंचवीस हजार पाचशे या ठिकाणी मार्केट येईल त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी पी बाय करायचा आहे, म्हणजे सेल ऑन राईस. हे सिस्टम उद्या या ठिकाणी आपल्याला यूज करायची आहे. तर आपल्याला ऑप्शन चेन नुसार सुद्धा स्पष्ट झालेलं असेल. आता आपण जाऊया बँक निफ्टी. बँक निफ्टीची प्रॉफिटेबल लाईन आज त्रेपन्न हजारावरती येऊन ठेपलेली आहे आणि हा खूप मोठा या ठिकाणी आपल्याला सपोर्ट दिसेल. या ठिकाणी आपण कालची लाईन बघूया तर प्रॉफिटेबल लाईन होती बावन्न हजार तीनशे सहा आणि आज जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की आज त्रेपन्न हजारापर्यंत मार्केटची प्रॉफिटेबल लाईन आलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे, जर आपण या ठिकाणी बघितलं तर मार्केट वरच्या साईडला जाऊन खाली आलेलं दिसलं. उद्या जर आपली प्रॉफिटेबल लाईन मार्केट ब्रेक करेल एका बुलिश कॅन्डलनी तर या ठिकाणी आपण पुन्हा खालच्या साईडला येऊ, ते आहे बावन्न हजार नऊशे वीस. या ठिकाणी आपण रेड कलरची या ठिकाणी लाईन ओढूया. त्यानंतर त्याच्या खाली जर आलं तर या ठिकाणी मार्केट जाणार आहे म्हणजे बावन्न हजार आठशे एकोणपन्नास म्हणजे बावन्न हजार आठशे पन्नास. त्या अगोदर एक आपल्याला या ठिकाणी हर्डल मिळेल. काल आज या ठिकाणी मार्केट सपोर्ट घेऊन वरच्या साईडला गेलेला आहे, तो आहे बावन्न हजार आठशे पंच्याऐंशी म्हणजे बावन्न हजार नऊशे या ठिकाणी सपोर्ट घेऊ शकते. त्या ठिकाणी आपल्याला जर ब्रेक झालेला आहे तर आपण बावन्न हजार नऊशे पर्यंत गॅरंटीनं पुट साईडला येऊ शकतो. या ठिकाणी आपल्याला वर जर गेलं मार्केट तर आपल्याला पहिला रेजिस्टन्स मिळणार आहे, तो या ठिकाणी मिळणार आहे त्रेपन्न हजार एकशे नऊ म्हणजे त्रेपन्न हजार शंभर. दुसरा रेजिस्टन्स या ठिकाणी मिळणार आहे तो आहे त्रेपन्न हजार दोनशे आणि या ठिकाणी आपला ऑल टाइम होल्ड मोडण्याचा प्रयत्न करेल आणि पंचवीस हजार तीनशे पन्नास हा आपला या ठिकाणी ऑल टाइम हाय उद्या मार्केट तोडू शकते. या ठिकाणी आपण हे सर्व ग्रीन घेऊया आणि उद्याच्या ह्या लेवल्स आपण या ठिकाणी ड्रॉ करून ठेवायच्या आहे. सर्वात महत्वाच्या ह्या लेवल्स आहेत आणि ह्या लेवल्स आपल्याला उद्या Profit देतील. तर याचेच टेक्निकल डेटा आपल्या ऑप्शन चेनला आहे का ते आपण या ठिकाणी बघूया. या ठिकाणी आपण आता बँक निफ्टीमध्ये जाऊया आणि बँक निफ्टीमध्ये आपण या ठिकाणी बघूया. आपण सध्या त्रेपन्न हजार दोनशे वरती सध्याच्या कंडिशनला आहोत. तर मेक अँड ब्रेक लेवल आहे त्रेपन्न हजाराची. या ठिकाणी बावीस लाख, या ठिकाणी वीस लाख, जवळपास दोन्ही सारखे. या ठिकाणी कॉल रायटर ट्रॅप झाले आणि पुट रायटर ट्रॅप झाले तर काय होणार, तर कॉल रायटर जर ट्रॅप झाले तर मार्केट त्रेपन्न हजार पाचशे पर्यंत या ठिकाणी येणार आणि दुसरा लेवल आहे चौपन्न हजार, तर इथपर्यंत येईल किंवा नाही सध्या नाही सांगता येत, परंतु हा रेजिस्टन्स आहे आणि आपला सपोर्ट जो आहे तो आहे बावन्न हजार नऊशे, बावन्न हजार आठशे आणि सर्वात खाली आहे बावन्न हजार पाचशे. इथपर्यंतही मार्केट येऊ शकते. उद्या पाहायचं आहे कॉल रायटर ट्रॅप होतात की पुट रायटर, आणि या ठिकाणी आपल्याला या टेक्निकल डेटा सुद्धा या ठिकाणी मी दाखवलेला आहे. सर्वात महत्वाची गोष्ट मित्रांनो, उद्याही आपल्याला युएस मार्केट नुसार चालायचं आहे, कारण फेडचा अजूनही इम्पॅक्ट तेवढा झालेला नाहीये आणि आपल्याला युएस मार्केट नुसारच या ठिकाणी एंट्री करायची आहे. उद्या जर युएस मार्केट पॉझिटिव्ह असेल तर आपण सी साईडला जाऊया, उद्या जर मार्केट डाऊन असेल तर आपण पी साईडला जाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करूया, कारण इंडियन मार्केट आजही युएस मार्केटनुसार चाललं आणि उद्या सुद्धा युएस मार्केटनुसार चालणार आहे, याचीही सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवण्याची आपल्याला गरज आहे. या ठिकाणी आपण ट्रॅपमध्ये फसू नये यासाठी हे मी तुम्हाला सांगतो आहे. तर या ठिकाणी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला या ठिकाणी या व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायची आहे जर तुम्हाला काही अडचणी असेल, आणि जर आपण हा व्हिडिओ पाहत आहेत अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये व्हायरल करायचं आहे. तर उद्या आपण रीलमध्ये भेटूया की पॉझिटिव्ह राहणार की निगेटिव्ह, आणि उद्या लाईव्ह सुद्धा येऊया आणि लाईव्ह मध्ये आपण आपला Profit कमवूया. धन्यवाद.